नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि येस, आम्ही लाईट लावतोय आणि जस्ट आता मी कल्याणवरून आली आहे, कारण अ, माझी दोन तीन कामं होती कल्याणला.
लाईटी लावतोय आम्ही.
बँकेचं काम होतं मेन म्हणजे, आणि अजून दोन तीन होती, त्यामुळे मी गेली होती आणि घरी जाऊन आली. तर अ, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, मिस्टर शरद बडेकर यांच्या नावाचं काहीतरी माझ्याकडे फर्स्ट टाइम आलेलं आहे, ते म्हणजे त्यांच्या नावाचं वोटर्स I D आलेलं आहे, कृतिका शरद बडेकर. तर त्या वोटर्स I डीवरती भडेकर नसून ते भादेकर असं झालेलं आहे. तर ते आम्ही लवकरच अ, देणार आहोत करून.
इंग्लिशमध्ये बरोबर आहे बडे, इंग्लिशमध्ये बरोबर. एक मिनिट, इंग्लिशमध्ये बरोबर आहे ना?
इंग्लिशमध्ये बरोबर आहे.
पण जे ते तुला वोटर कार्ड I D मिळण्याच्या मागे ज्याचा हात आहे ती
येस. आणि हां, मी तेच बोलणारच बोलणार आहे, मी बोलणार आहे.
बोल. हा, बोलला पाहिजे माझ्या बहिणीबद्दल.
तर सी कसं आहे की अ, माझ्याकडे ॲज सच काही जास्त प्रूफ नव्हते इकडचे आणि त्याच्यामुळे अ, थोडंसं कठीण होतं की ते लगेच मिळणं मला वोटर I D इकडचं. पण thanks to एकता बडेकर, जिने अ, मला भरपूर हेल्प केली.
हम्म.
म्हणजे अ, तिने सांगितलं मला, बहिणी तुझे सगळे के वाय सी पाठवून ठेव मला, आणि तिने documents within two three month two मंथ्सच I think verify करून माझं ते वोटर I D आलेलं आहे. तर thank you so much त्याच्यासाठी, मला खूप छान वाटतंय.
ती पहिल्यांदा वोट करणार आहे आता, पहिल्यांदा आयुष्य.
येस, पहिल्यांदा नाही, इकडे इकडे पहिल्यांदा करते.
एक मिनिट, इकडे ए, तू कुठे वोट केले रे याच्या पहिले?
केलंय, बोईसरला केलंय.
कुठे, कशासाठी?
तर व्लॉग चालू <laughs> व्लॉग चालू करण्याचं रिझन म्हणजे आज मी बनवणार आहे पालघर स्पेशल असे अ, पालघर बोईसर स्पेशल अशा हात भाकऱ्या, अ, ज्या मी अ, म्हणजे ट्राय करणार आहे.
खोटा बोलली. हे बघा, ही सगळ्यात भारी म्हणजे
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जी एकदम भारी बनवते ती इन्स्पायर्ड बाय रंजिताताई आणि काकी, तर त्या खूप छान बनवतात, एकदम पातळ लाईक डोसा.
रंजिताताई. सही आहे,
तर मला ते काही जमणार असं वाटत नाही आहे, पण मी ट्राय मारणार आहे, कारण ना शरद मला म्हणालेलं की त्या हात भाकऱ्या ना खरंच छान छान होतात म्हणून.
पण ते सही लागतात खायला यार.
आणि अ, त्याचाच मी अ, हा एक छोटासा डेमो मी तुम्हाला देणार आहे की अ, कसं काय आहे काय नाही ते.
पाणी टाकायला लागतं अजून. दाखव एक करून तरी
अ, तर तवा तर तापलेला आहे आणि
बघू जरा. हाताने करतात ना?
Yes,
One two three four five. चटका नाही लागत.
वरचेवर फिरवायचं आहे.
काइंड ऑफ डोसा टाईपच आहे, पण त्याच्यामध्ये कसं गव्हाचं पीठ आणि हा ठीक आहे, चालेल चालेल.
खूपच छोटा केलाय मी हा, बट it's okay. तर
तुझ्या हाईट अनुसार बरोबर केलं आहेस तू.
हायटानुसार. तर पाणी मी अजून टाकते ह्याच्यात, म्हणजे जेणेकरून ना हा पातळ होईल थोडा, त्यासाठी मी पाणी टाकलेलं आहे.
अजून
येस, बरोबर आहे हा एवढा.
मला काही माहिती नाही. हा, यामध्ये काय टाकलं आहे मी ते सांगते मी तुम्हाला. तांदूळ आणि गव्हाचं पीठ जे आपल्याकडे कणिक ऑलरेडी असतं आपल्याकडे <laughs> आपल्याकडे तर ते मी टाकलेलं आहे.
तुमच्याकडे असेल तर. हे बघा असं आलं ते, असं काहीतरी झालंय.
आणि असे सारखे सारखे हात धुवायला लागतील मला.
पण ते एक काढून तर दाखवा मला, मलाच बघायचं आहे.
हो हो हो, देणार मी तुम्हाला, देणार देणार सगळं देणार. तर तवा ह्याच्यासाठी खूप जास्त तापलेला लागतो हे मला ताईने सांगितलेलं. आणि
वा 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 वा, डोसा डोसा झाला डोसा.
वा, आणि इथे आमच्याकडे अंडा मसाला आहे ज्याच्यामध्ये मी आता अंडा ॲड करणार आहे त्याच्यात.
ते माझंच आहे.
आणि हा अंडा मसाला, तांदळाचे पोडे पोळे आणि भात हे आमचं जेवण असणार आहे.
पोळे, तांदळाचे पोळे ना, पोळे काय करते पण
येस. आणि कसे वाटले तुम्हाला ते पण सांगा.
नाही, दाखवू आम्ही तुम्हाला नंतर जेवताना बसू ना तेव्हा दाखवू आम्ही तुम्हाला.
आणि हो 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 हो, तर झाले तर बरोबर, पण फक्त मला एवढंच आहे की ते कच्चे राहते कामा नये, कच्चे राहता कामा नये.
A few moments later.
आणि अशी सुंदरशी सुंदरशी हात भाकरी असंच काहीतरी म्हणतात त्याला. वाव, असे तीन मस्त, अरे सॉरी मी तुम्हाला <laughs> माझा जरा कॅमेऱ्याचा अँगल चुकला. हे बघा छान बनवलेत कृतिकाने. अंडा मसाला हा दुपारचा आहे, थोडासा राईस घेतलाय. आणि thank you so much, appreciated.
Always welcome.
लाडक्या बहिणीचे पैसे नाही म्हणून नखरे करतेस का? <laughs> तर ब्लॉगला मी परत इकडे सुरू झालं, फंबल झाला, सुरूच्या पहिलेच फंबल झाला. तर नमस्कार, माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. स्टार्टला मी स्टार्टिंग नव्हती केली, तर आता मध्ये स्टार्टिंग करतोय. तर आता जेवण बिवण झालंय मस्तपैकी, ए सी लावलाय मस्त, कारण गरमी वाढले तर ए सी लावून आम्ही रात्री मस्त, आता आम्ही इथे हॉलमध्ये झोपतो, बेडमध्ये बेडरूममध्ये नाही झोपत कारण की ए सी इकडे ना, तसं तिकडे पण झोपू शकतो, थंड हवा येते पण कम्फर्टेबल इकडे वाटतं म्हणून इथे हॉलमध्ये झोपतो. तर ब्लॉगला मी सुरुवात ह्या रिझनमुळे केली. सॉरी हा, जेवण थोडं जास्तच झालं मला ॲक्च्युली, आज आज वेगळंच काहीतरी डिश खाल्लं मी. हां, तर मला असं म्हणायचं होतं की बरेच बरेच व्हिडिओमध्ये म्हणजे मी जेव्हा बोईसरला जातो किंवा मी कधी मलाडला जातो तर असे खूप सारे कमेंट्स येतात की तुझ्यामुळे म्हणजे जेव्हा मी बोईसरला तेव्हा रंजिताताई, श्रद्धाताई असेल किंवा कृतिका असेल, तर ते असं कोणी बरेच जणांनी कमेंट केलं की त्यांना अनकम्फर्टेबल वाटत असेल, तू का राहतोस तिकडे, तू का जातोस तिकडे. हां, तर मी ते ह्या गोष्टीचं जरा क्लॅरिफिकेशन देतो. मी कोणाला असं म्हणजे कोणी मला हेट कमेंट केलं त्याच्यासाठी नाही करत आहे, पण बरेच जण असे प्रश्न विचारतात ना की का बाबा तू का जावई म्हणून जावायसारखं राहणार असंच तिथे एवढे दिवस का राहतो. तर एक पहिले तर गोष्ट क्लिअर करतो, मी बोईसरला का जातो, बोईसरला जाऊन राहतो का ते पण रिझन सांगतो. पहिली गोष्ट तर मी कृतिकाबरोबर लग्न केलं, त्याच्यानंतर मी तिच्या मम्मी पप्पांना माझे मम्मी पप्पा समजतो. तर असं नाही की मी सासू सासरे समजतो, असं काहीच नाही आहे. मी खरंच खरं सांगू तर माझी सासूमा ती मला त्यांचा असा मोठा मुलगा समजते आणि माझ्या बायकोला सून समजते. म्हणजे मी त्यांचा मुलगा आणि ती ते त्यांची सून आहे असं आहे. म्हणजे लिटरली मला कधीच असं वाटलं नाही लग्न लग्न झाल्यानंतर की माझ्या असं एकदम ते एकदम असं ना सासू सासऱ्यांसारखं रिलेशनशिप, माझं तसं नाही, माझं त्यांच्याशी खूप फ्रेंडली रिलेशनशिप आहे आणि मला त्यांच्यावर राहायला आवडतं, खूप छान वाटतं. आणि कसं आहे, जसे माझे मम्मी पप्पा तसे ते पण माझे मम्मी पप्पा आहे. तर मी कधी कल्याणला, कधी अंबरनाथला, कधी बोईसरला, तर मी असं जात राहणार. म्हणजे आणि मला असं हे पण म्हणायचं की कोणाला ऑकवर्ड नाही वाटत. म्हणजे तुम काही जणांना असं वाटत असेल की बऱ्याच जणांना ऑकवर्ड, तर कोणाला काहीच ऑकवर्ड नाही वाटत. एकदम मी जेव्हा असतो सगळे चिलॅक्स असतात, कारण की सगळ्यांची मुलं मी सांभाळतो <laughs> सगळ्यांची, म्हणजे त्यांना पण ते पण असे बेफिकर होऊन जातात, बाबा शरद काका आले तर द्या आहे ना सगळ्यांना. म्हणजे ते सगळे ओवी पासून अस्मी, अवनी, त्याच्यानंतर आता तर विवान आलाय, तर विवानला मी जास्त सांभाळलं नाहीये, पण अस्मी, ओवी आणि अवनी या तिघांबरोबर मी फट्टे खेळतो यार, म्हणजे मला मजा पण येते. तर असं काही नाही की कोणाला अनकम्फर्टेबल वाटत, सगळे कम्फर्टेबल असतात. आणि बाकी असं विचारतात की बाकी जण जात नाही तू का एवढा राहतो, तर मी बाकीच्यांचं बोलू नाही शकत, पण मी मला जायला आवडतं, मेरे को अच्छा लागतं. मी आता ताईच्या घरी पण गेलेलो दोन दिवस, मजा आली मला. मला तर तो एक रिझन नाही समजत, जावं म्हणजे जायचं नसतं का. म्हणजे मी ॲक्च्युली ना आज मी वर्कआउट करत होतो ना, मला आज एक ताईनी मेसेज म्हणजे कमेंट केला होता, ताईने खूप छान कमेंट केला, म्हणजे त्यांनी रागवून नाही केला होता, म्हणजे त्यांनी पण प्रेमाने विचारलं. पण मग मी ना जिममध्ये असं विचार करत होतो थोड्या वेळासाठी, म्हणजे काय म्हणजे मला मला असं कधी डोक्यात आलं नाही, म्हणजे जावे आणि फक्त जायचं आणि बसायचं आणि उठून यायचं असतं का, म्हणजे थोड्या वेळासाठी अर्धा एक तासासाठी जायचं, <laughs> म्हणजे कोणाच्या म्हणजे फॉर एक्झाम्पल सासरी किंवा बहीण म्हणजे वाईफच्या बहिणीच्या घरी जर गेलं फक्त अर्धा एक तास बसायचं का राहू का नाही शकत, काय प्रॉब्लेम आहे. आता काय यार, आता डिपेंड करतात माणस माणूस टू माणूस यार. मी एकदम ना मी ॲक्च्युली एकदम पहिले ना असं हे नव्हतं, म्हणजे सगळ्यांबरोबर जेलअप नाही व्हायचं, मी एकदम खूप रिझर्व असायचो. मी लग्न झाल्यानंतर खूप ओपन झालो, म्हणजे मी असा नव्हतो बिलकुल पण. माय मेरे को मेरा घर और मेरी लोक, माझी फॅमिली, बस एवढंच होतं माझं दुनिया. पण लग्नानंतर मी थोडं खूप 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 बदललो आणि त्याच्यानंतर असे म्हणजे मी मला आता आवडतं सगळ्यांबरोबर राहायला, बोलायला. तर बस बाकी काय नाही. म्हणजे असं कोणाला असं जर कधी डोक्यात आलं ना की शरद तू का एवढा वेळ जातो राहतो तिकडे, तुला काय वाटत की नाही, मग मला काय ना, मी बेशरम आहे म्हणजे <laughs> असं लिटरली माझी बायको ती खा खाली हसते.
अरे
मी तिला तेच तिला झोप आली, तिला बोललो तू झोप. मी मी मला ॲक्च्युली आजच्या कमेंटमुळे नाही, पण त्या कमेंटवरती ना बरेच जण लाईक पण करतात. म्हणजे लोकांना आहे, म्हणजे लोकांना असं वाटतं की ह्याला काय कामधंदे नाही आहेत, <laughs> आज जाऊन तिकडे राहतो, ह्याला काही कामधंदे, म्हणजे असं असं काय ऑब्व्हियसली यार माझे मम्मी पप्पा आहेत, उनको कुछ त्यांना म्हणजे पहिली गोष्ट तर मी जेव्हा बोईसरला जात नाही तर माझी सासूमा रोज म्हणजे एक एक दिवस आड, तुम्ही आता बोईसरला कधी येणार, तुम्ही बोईसरला कधी येणार, तेच मला सारखं तुम्ही कधी येणार कधी येणार. आणि मला गेलं तर बोईसरला मच्छी खायला मिळते. आणि माझी ना खरं सांगू ना, म्हणजे माझे फ्रेंड्स वेंड्स पण ना भाई खूप जलते मेरे पे. म्हणजे मी जेवढी राजशाहीमध्ये जगतो ना भाई तेवढा कोण नाही जगत. माझी सासूमा माझ्या मला एकदम राजासारखी ट्रीट करते. मच्छीपासून जे पाहिजे ते, वडापाव, काय काय पाहिजे, चॉकलेट पाहिजे, आईस्क्रीम पाहिजे, काय पाहिजे जावं तुम्हाला, काय पाहिजे जावं तुम्हाला. आणि मला खरंच खूप भारी वाटतं, खूप भारी वाटतं. म्हणजे तुम्ही मला बोललं की तू बेशरम आहे, तर मी हे पण एक्सेप्ट करते, हा मी बेशरम आहे, पण मी जाणं नाही सोडू शकत. सॉरी यार, ते I cannot. आणि मी शतक
असं काही नाही, आमच्या कमी ह्याच्यामध्ये आम्हाला बोईसरने साथ दिली आहे खूप चांगली.
हा आणि हा सगळ्यांना आता बऱ्याच जणांना माहिती नसेल, पण जेव्हा लास्ट दोन वर्ष जेव्हा माझा बॅड फेस चालला होता तेव्हा मला बोईसरनीच तारलं. बोईसर नसता तर मी नसतो, आज इकडे नसतो. तर आता बघू <laughs> पुढचं पुढे. बाकी एवढं लेंदी खेचणार नाही. मला फक्त एवढं सांगायचं की असं काही गैरसमज करू नका. मी कोणाला असं टॉन्ट नाही मारत आहे, मला पण कोणी टॉन्ट नाही मारत, पण खूप जण प्रश्न विचारतात ना की भाई लोकांना त्यांना अनकम्फर्टेबल, तू का जातो सारखा, बाकीचे बाकीचे जण जात नाही जावं, तू का जातो, तू का जातो. मी जाणार भाई, मेरे को तो जाने काय भाई. आणि मी सदाताईच्या घरी गेलेलो तर दोन दिवस मजा केली. ॲक्च्युली सदाताईच्या घरी आम्ही का गेलो ते पण सांगतो. मी लास्ट इयरला गेलो होतो, जेव्हा विवानचा बारसा होता तेव्हा मी गेलो होतो ताईच्या घरी, पण म्हणजे राहिलो नव्हतो, फक्त बारशाला बारसा केला आणि त्याच्यानंतर मी पार्ल्याला गेलो आणि तिकडनं घरी आलो, मी राहिलो नव्हतो.
येस येस, एक वर्षाने गेलो,
हा आता समीर जिजूने आम्हाला कितींदा फोन केला, अरे बाबा तुम्ही कधी येत आहे, तुम्ही कधी येत आहे, एक वर्ष आला तर त्याच्यासाठी मी, आणि झालं होतं की तिघं अस्मी, अवनी, विवान तिघं आजारी होते, तर त्या रिझनसाठी मी त्यांना बघायला पण गेलो होतो आणि दोन दिवस राहिलो पण मी.
एक वर्ष झालं आम्ही गेलो. तिघांना बरं,
राहायला काय प्रॉब्लेम आहे भाई. पहिली गोष्ट मी एक सिम्पल सिम्पल सांगतो तुम्हाला, बघा मी ना मालवणी, ते पण मालवणी, तर मा एका मालवणी माणसाचं दुसऱ्या मालवणी माणसावर किती जमू शकते ना, तर तू म्हणजे जे मालवणी कोकणातले म्हणजे कोकणी माणूस असून असता असाल तुम्ही, तर तुम्ही रिलेट करू शकता की एका कोकणी माणसाचं किंवा एका मालवणी माणसाचं एका मालवणी माणसावर किती रॅपो बिल्ड होऊ शकतो, किती म्हणजे मी त्यांची कंपनी म्हणजे समीरची कंपनी खूप एन्जॉय करतो, श्रद्धाताईची कंपनी खूप एन्जॉय करतो, कारण की भाई ते ना एकदम म्हणजे हा डाऊन टू अर्थ आहे भाई, एकदम सिम्पल डाऊन, आणि म्हणजे मजा येते.
आमच्या घरातल्यासारखे,
मी आता बघा, मी आता गेलो होतो तर मला सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट आहे पिठी आणि बांगडा. माझ्यासाठी आवडीने ताईने पिठी आणि बांगडा कोण के करणार आहे, कोण कोणी केलं असतं का भाई?
आम्हाला आमच्या घरच्यासारखं फील होत.
मला मला कधी असं फील झालंच नाही की भाई की मी कुठे दुसरीकडे राहतो. मी बिंदास जाऊन राहतो भाई, मी बिंदास राहतो. मी तर आंघोळ पण नाही केली दोन दिवस, मी हे सांगू का तुम्हाला, <laughs> मी लिटरली माझ्या घरासारखं मी दोन दिवस आंघोळ नाही केली. नंतर मला ताई बोलले अरे आणि त्यांना जिजूंना आंघोळ करायला सांग, तेव्हा मी कुठेतरी आंघोळ केली. आता तुम्ही बोला किती घाणेरडं आहे, असं नाही. मी जेव्हा जेव्हा मला असं वाटतं ना माझे माझे माझं घरासारखं आहे तर मी तिथे कम्फर्ट आहे. बाकी जेव्हा जिकडे नाही ना तिकडे मी एकदम खूप डिसेंट राहतो आणि खूप एकदम असं बोलून घाणेरडा आंघोळ नाही करत. पण मी तुम्हाला हे खरं मनातली गोष्ट सांगणार. मला बघा मी जसं आहे ना मी तसाच आहे भाई. मी कोई दुसरी पर मी कॅमेरासमोर कोई दुसरी पर्सनॅलिटी आणून नाही बसू शकत, मला जमत नाही भाई. मी आहे तसा आहे भाई. जिसको अच्छा लगा अच्छा लगा, जिसको बुरा लगा बुरा लगा, <laughs> तर सिम्पल आहे. आणि हां, मला हे एक सांगायचं होतं तुम्हाला अजून एक गोष्ट. गावी तर मी नाही जाते, का का नाही जाते तेच मला कळतं. मी ॲक्च्युली ना आज विचार केला होता की मी माझ्या मॅनेजरला सांगू की भाई वैसे भी मैं थोड़ा सा वर्क फ्रॉम होम कर रहा हूँ तो मैं गाँव में जाऊँ क्या, तो अप्रूव्ह पण होत जाईल. पण सीन असा आहे ना, मी गावी गेलो ना तर मला नेटवर्क नाही भेटत. मला नेटवर्कसाठी सड्यावर जायला लागेल आणि सड्यावर जाणं खूप डिफिकल्ट आहे, कारण लॅपटॉपची चार्जिंग एखाद लॅपटॉप तीन चार तास चालू शकतो, त्याच्यानंतर परत चार्ज कुठे करणार, उन्हाचे दिवस आहेत.
आणि उन्हाचे दिवस आहेत.
हां, तो तो एक शॉर्ट आहे. तर तुम्हाला तुमच्याकडे असं काही आयडिया असेल जे सध्या वर्क फ्रॉम होम करतायत, लॅपटॉपचा जुगाड विदाऊट म्हणजे असं चार्जिंग वार्जिंगचा पॉवर. आता माझा जो लॅपटॉप आहे ऑफिसचा तो सी टाईपवाला नाही, तर तो पॉवर काही काही नवीन लॅपटॉप आहे ते पॉवर बँकने चार्ज होतात, तर माझा तसं होत नाही. दुसरं ऑप्शन आहे मला कार घेऊन जायला लागेल आणि मला पेट्रोल जायला लागेल, गाडीमध्ये बसून लॅपटॉपवर काम करायला लागेल. तर ते मी नाही करू शकत कारण पेट्रोल खूप महाग आहे आणि एवढे पैसे मी नाही टाकू शकत. का असताना म्हणजे बघा जे पण कोकणात आहे त्यांच्यासाठी शिमगा किती इम्पॉर्टंट आहे मला माहिती आहे, कारण ह्या एका वर्षामध्ये म्हणजे देव आपल्या घरी येतो आणि हो ऑब्व्हियसली त्या तो खूप खूप भारी क्षण असतो. कारण मी मी बऱ्याच व्हिडिओमध्ये कॅप्चर पण केला आहे, माहीत नाही मला अजून पण. म्हणजे आता उद्या उद्या होली आहे, होळी आहे, होली आहे बोलणार होतो, हिंदी आला मला, होळी आहे आणि नंतर रंगपंचमी आहे. आणि कोकणामध्ये जर इनिशियली फर्स्ट दोन तीन दिवस काही नसतं, म्हणजे आमच्या पण गावामध्ये जे खेळे असतात ते दुसऱ्या गाव म्हणजे देवगडला जातात, मुठाटामध्ये तिथे राहतात. आणि मग लास्टचे जे चार दिवस होतात, अराउंड दहा दिवसाचा असतो तो प्रोग्राम. लास्टच्या चार दिवशी ते आम्ही गावामध्ये खेळी खेळतात, सगळ्यांच्या घरी येतात देव. तर ते जर चार दिवस जर झाला मॅनेज माझा, मी अजून पण कन्फर्म नाही करत, जर झाला मॅनेज तर मी जाईनच नक्की, ते तुम्हाला कळेलच व्हिडिओमध्ये. आणि बाकी मजा आली तुमच्याशी बोलून. आणि हां प्लीज मी खरं सांगतो ना, कोणी पण राग नका मानू, मी कोणाचे क स्पेसिफिक कमेंट नाही. आज ताईनी कमेंट केलेली तर मी अशी ती कमेंट पण मी खूप सकाळी सकाळी ओपन आणि ताईनी लिहिलं पण मस्त होतं, राग नको मानू. मी खरी खरी गोष्ट, मी त्या गोष्टीवर राग नाही मानणार. पण ह्या कमेंटच्या पहिले ना मला ना खूप कमेंट आलेले, खूप कमेंट आलेले, तर त्या कमेंटला थोडं ॲड्रेस करणं गरजेचं होतं. कारण काय ना काय ना काय काय लोक माझ्यावरती खूप खूप जलते, वो मेरे को समझ में आता है. म्हणजे मी कोण कोण बोलतायत हा बावट आहे रे, बालिश बुद्धी आहे, काय पण करतो भाई, मैं हे वैसा है, कुछ काय नाही करू शकत मी त्याला, मी काहीच नाही करू शकत. <laughs> Sorry to say I can't help it. मी आहे तसंच आहे, मी चेंज नाही होऊ शकत कोणासाठी.
बस एवढंच बोलायचं होतं मला. बाकी याच नोटवरती हा खूप मोठा लेंदी व्लॉग झाला, तर मी हा व्लॉग इथे संपवतो. जर आवडला आवडला तर काय बोलणार नाही मी. बाकी लाईक शेअर कमेंट.
तांदळाची पोळे कशी वाटले ते सांगा.
हां, तांदळाचे पोहे माझ्या बायकोनी फर्स्ट टाईम अशी ती रेसिपी बनवली, छान म्हणजे खाताना पण मजा आली. तुम्हाला जर आवडलं असेल तो तो वाला पार्ट हा सोडून, जो मी जो बडबड केली तो सोडून, तर तांदळाच्या पोहेच्या रेसिपीसाठी तुम्ही नक्कीच कमेंट करू शकता. बाकी take care, good night, bye bye.